येथील ऐतिहासिक विजयस्तंभाच्या चौथारावर सुरू असलेल्या कथित गैरप्रकारांबाबत सरकारला कायदेशीर नोटीस आली आहे. जातीवादी पेशवाईचा पराभव करताना शहीद झालेल्या महारवीरांच्या स्मरणार्थ उभारलेल्या विजयस्तंभाच्या चौथारावर युद्धाशी कोणताही संबंध नसलेल्या तसेच शहीद कुटुंबांशी नाते नसलेल्या व्यक्तींचे सत्कार, स्वागत व माध्यमांना मुलाखती देण्याचे प्रकार गेल्या काही वर्षांपासून सुरू असल्याचा आरोप नोटीसमध्ये करण्यात आला आहे. यामुळे शहीदांच्या स्मारकाची विटंबना होऊन महार समाजाच्या भावना सातत्याने दुखावल्या जात असल्याचे नमूद करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर विजयस्तंभाच्या चौथाऱ्यावर कोणत्याही व्यक्तींचे सत्कार व स्वागत करू नये. विजयस्तंभापासून दोनशे मीटर परिसरात पुस्तक व वस्तू विक्रीचे स्टॉल लावू नयेत, तसेच संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी आवश्यक उपाययोजना कराव्यात, अशी मागणी नोटीसमध्ये करण्यात आली आहे. विजयस्तंभास सर्वच नागरिकांना मानवंदना देण्यास कोणतीही अडचण निर्माण करू नये, तसेच व्हीआयपी व्हीव्हीआयपी प्रवेश व्यवस्था रद्द करण्यात यावी, अशीही स्पष्ट भूमिका मांडण्यात आली आहे. या संदर्भात पुणे जिल्हाधिकारी, पुणे पोलीस आयुक्त, समाज कल्याण आयुक्त आणि बार्टीचे संचालक यांना भारतीय दलित कोब्रा संघटनेतर्फे ॲडव्होकेट भाई विवेक चव्हाण यांनी आज कायदेशीर नोटीस बजावली. नोटीसमध्ये नमूद केलेल्या मागण्यांची अंमलबजावणी न झाल्यास संबंधितांविरोधात फौजदारी व दिवाणी स्वरूपाची कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला आहे.
कोरेगाव भीमाच्या विजयस्तंभाच्या चौथऱ्यावर गेल्या दोन वर्षापासून एक जानेवारी रोजी गर्दीचा फायदा घेऊन अठराशे अठरा साली जातीवादी पेशव्यांचा पराभव करताना शहीद झालेल्या युद्धामध्ये ज्यांचा काही संबंध नाही आणि जातीवादी पेशव्यांचा पराभव करताना शहीद झालेल्या महारवीरांच्या परिवारांशी ज्यांचा संबंध नाही त्यांचा स्वागत आणि सत्कार करण्यात येतो. अठराशे अठरा साली पेशव्या जातीवादी पेशव्यांचा पराभव करताना शहीद झालेल्या महारवीरांमध्ये चव्हाण खानदानाचे आडोजी चव्हाण हे सुद्धा शहीद झालेले आहेत. तर या सर्व शहीदांचा अवमान आणि विटंबना करण्याचा प्रकार अशा प्रकारचे सत्कार आणि स्वागत समारंभ घेऊन चौतारावर घेऊन केला जातो. त्यामध्ये समाजाच्या भावना दुखवल्या जातात. उद्याच्या काळामध्ये सामाजिक प्रक्षोभ निर्माण होऊ शकतो, अशांतता निर्माण होऊ शकते आणि शहीदांचा अवमान आणि युद्धभूमीवर शहीद झालेल्या सैनिकांचा अवमान हा अशा प्रकारे करणं योग्य नाही. त्याचबरोबर त्या ठिकाणी लाखो लोक येतात, लाखो लोकांना मानवंदना देण्यासाठी अडथळे निर्माण केले जातात आणि गेल्या दोन वर्षापासून त्या ठिकाणी व्ही I P आणि व्ही व्ही I P ही मानवंदनाला प्रवेश देण्याची एक नवीन संस्कृती, नवीन पॅड हे सरकारने केलेलं आहे. हे चुकीचं आहे. त्याचबरोबर लाखो लोकांच्या गर्दीमध्ये चेंगराचेंगरी होण्याची शक्यता असते, त्यामुळे विजयस्तंभाला लागून पुस्तक विक्रीचे जे स्टॉल आणि वस्तू विक्रीचे स्टॉल आहेत ते स्टॉल त्या ठिकाणी राहू नये, लागू नयेत.
त्यामुळं आज आम्ही पुण्याचे कलेक्टर साहेब, पुण्याचे पोलीस आयुक्त साहेब, आयुक्त समाज कल्याण, संचालक भारती यांना कायदेशीर नोटीस भारतीय दलित कोबऱ्याच्या माध्यमाने बजावली आणि त्यांना सांगितलं की चौताऱ्यावर यापुढे कोणत्याही प्रकारचे स्वागत करू नये, सत्कार करू नये, व्ही I P संस्कृती बंद करावी, पुस्तकाचे आणि शौचालयाचे स्टॉल हे विजयस्तंभापासून दोनशे मीटर लांब लावावे, अन्यथा पोलीस आयुक्त, पुण्याचे कलेक्टर, भारती संचालक आणि समाज कल्याण आयुक्त यांच्या विरोधामध्ये यापुढच्या काळामध्ये फौजदारी आणि दिवाणी स्वरूपाची कारवाई आम्ही करू, असं भारतीय दलित कोबऱ्याच्या वतीनं दिलेल्या कायदेशीर नोटीसमध्ये आम्ही नमूद केलेलं आहे. सर्वांनी एक जानेवारी रोजी मोठ्या उत्साहानं आणि मोठ्या संख्येनं विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी यावं असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. जय भीम.